नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेने शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांपैकी निम्म्याहून अधिक कॅमेरे गेले महिनाभर बंद असल्याचं उघड झालंय. त्यामुळे आपल्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक घटनांवर बारीक लक्ष ठेवणाऱ्या स्मार्ट सिटीचा फोलपणा उघड होत असून स्मार्ट सिटीचे डोळे आंधळे झालेले आहेत. यात प्रामुख्याने बल्याणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मोहने येथील HN बस स्थानक, टिटवाळा येथील स्वर्गवासी सुरेंद्र वाजपेयी चौक, गणपती मंदिर रस्त्यावरील DG चौक, न्यू तरे मार्केट, थारवानी चौक, निमकर नाका, पंचवटी चौक, स्वर्गवासी खंडू पाटील चौक या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे पूर्णतः बंद असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या परिसरात गेल्या काही महिन्यांपासून या परिसरात दुपारी रिकाम्या घरफोड्या आणि रात्री दुकानफोडींच्या घटना घडत आहे. तसेच चेन स्नॅचिंग, मारामाऱ्या असे प्रकार या कॅमेऱ्यात टिपले जात नाहीये. नुकतेच कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळा कुंभार यांनी इंदिरानगर येथे जनता दरबार घेऊन नागरिकांना सजग राहण्याचं आवाहन करत व्यापाऱ्यांनी स्वतःचे सीसीटीव्ही लावावेत असे सुचवले. मात्र सार्वजनिक सीसीटीव्ही महिनाभरापासून बंद असल्याचं धक्कादायक वास्तव माहिती समोर आली आहे. याबाबत केडीएमसी सीसीटीव्हीचे ठेकेदार विकास बागवे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे केबल तुटल्याचं कारण देत महावितरणकडे तक्रार केल्याचं सांगितले. तसेच गेले वर्षभर आमच्या कामांचे पेमेंट पालिकेकडून रखडले असल्याचं कबूल केलंय. केडीएमसीचे विद्युत अभियंता प्रशांत भागवत यांना याबाबत विचारणा केली असता जबाबदारी झटकत महावितरणाचे इंजिनियर जितेंद्र पाटील यांच्याकडे बोट दाखवले. तर जितेंद्र पाटील यांना विचारले असता त्यांनी स्मार्ट सिटी योजनेत हे काम येते असे सांगत आणखी एका अधिकाऱ्यांचा नंबर दिलाय. शेवटी स्मार्ट सिटी अंतर्गत कार्यरत वेंडर सिद्धार्थ या प्रोजेक्ट कॉर्डिनेटरला संपर्क केला असता त्यांनी पॉवर सप्लायचा इश्यू आहे, महावितरणकडे तक्रार केली आहे असे मोघम उत्तर दिलंय. त्यानंतर महावितरणाचे अभियंता तुकाराम घोडबिंदे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी आपल्याकडे कोणतीही तक्रार प्राप्त झालेली नाही, आमच्याकडे कोणतीच तक्रार पेंडिंग नाही असे स्पष्ट केलंय. एकंदरीत सर्व संबंधित विभाग एकामेकांवर बोट दाखवत असून प्रत्यक्षात काहीच ठोस कार्यवाही होत नाही हे चित्र स्पष्ट होत आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.